नमस्कार मंडळी, Dear Society यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊ की सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज हा एका महत्त्वाच्या कारणामुळे नाकारला जातो आणि ते कारण देताना कायद्यामध्ये काय तरतूद आहे, उपविधीमध्ये काय तरतूद आहे, सहकार अधिनियमामध्ये काय तरतूद आहे याकडे सुद्धा कधीकधी दुर्लक्ष केलं जातं. तर या सर्व बाबींचा खुलासा करण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. मावळमधली एक संस्था आहे ज्याची पंचवीस ते तीस या पंचवार्षिक निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला, उमेदवारी अर्ज भरले गेले, दोन गटांमध्ये दोन पॅनल पडले आणि त्या दोन गटामध्ये निवडणूक होणार तर एका गटातील तब्बल चार उमेदवारांचे अर्ज छाननीमध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने बाद केले. तर या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांचा निर्णय देताना असं म्हटलं की संस्थेकडून प्राप्त झालेल्या थकबाकीदार दाखल्यावरून आपण संस्थेचे थकबाकीदार असल्याने आपले नामनिर्देशन पत्र अर्ज नामंजूर करण्यात येत आहे. जर तुम्ही या वाक्यावरती लक्षपूर्वक अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या लक्षात येईल की इथं निवडणूक निर्णय अधिकारी असं म्हणत आहे की संस्थेकडून प्राप्त झालेल्या थकबाकी दाखल्यावरून थकबाकीदार दाखल्यावरून. आता संस्था ज्यावेळेस थकबाकीचा दाखला देते त्यावेळेस तो दाखला देणारे कोण असतात तर समितीचे आज जो मावळती समिती असते ते असतात. हे अनेकदा विरोधी पक्षाच्या किंवा विरोधी गटाच्या उमेदवारांना त्रास देण्यासाठी सुद्धा या तरतुदीचा वापर केला जातो. तो म्हणजे तो व्यक्ती थकबाकीदार आहे म्हणजे एक किंवा दोन महिन्याची थकबाकी जरी दिलेली नसली तरी त्याला थकबाकीदार म्हणून पत्र देतात आणि त्या आधारे उमेदवारी अर्ज नाकारण्यासाठी प्रयत्न करतात. उमेद या ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्यांनी या बाबतीमध्ये थकबाकीदार म्हणजे कोण हे समजून घेणं अतिशय आवश्यक आहे. कारण केवळ थकबाकी असल्याबाबतचा दाखला दिला म्हणजे तो व्यक्ती थकबाकीदार झाला असं म्हणता येणार नाही. तर या अशा दाखल्यामागचं राजकारण सुद्धा समजून घेणं आणि त्याच्यातून स्वतःची सदसद विवेक बुद्धी वापरून अर्ज मंजूर करणं किंवा नामंजूर करणं याचा निर्णय घेतला पाहिजे. कारण निवडणूक अधिकारी जे असतात यांचे आदेश हे अर्धन्यायिक स्वरूपाचे असतात, ते एक प्रका प्रकारे न्यायाधीशाच्या भूमिकेमध्ये असतात. तर त्यांच्याकडून अशा प्रकारे पक्षपाती निर्णयांची अपेक्षा नाही. मात्र हे दुर्दैव आहे की अनेक निवडणूक अधिकारी ज्या समितीने त्यांना निवडून नेमणूक केलेली आहे त्या समितीला अधिक झुकतं माप देतात. असो, तर थकबाकीदार याची व्याख्या ही सहकार कायद्याचं कलम एकशे चोपन्न ब एकमध्ये दिलेली आहे, ज्यामध्ये डिफॉल्टर यांची संज्ञा दिलेली आहे. Defaulter means a member, flat owner or occupier who fails to pay the dues of the society within three months from the date of service of the bill or notice or due date of payment, whichever is later. थकबाकीदाराची व्याख्या बघितली तर लक्षात काय येतं की असा सभासद, असा सदनिका मालक, असा ताबा ज्याच्याकडे फ्लॅटचा आहे अशी ती व्यक्ती जी संस्थेने जर बिल काढलं किंवा नोटीस काढलं, मागणीचं बिल काढलं, नोटीस काढलं किंवा संस्थेने तिच्या सर्वसाधारण सभेमध्ये मेंटेनन्स भरण्याची जी ड्यू डेट निश्चित केली असेल ती ड्यू डेट याच्यापैकी जी नंतरची असेल अशा तारखेपर्यंत, तिथून पुढं तीन महिन्यापर्यंत जर देय रक्कम संबंधित संबंधिताने भरली नाही तर अशा व्यक्तीला सभासद म्हटलं जातं. अनेक संस्थांमध्ये कधी मागणीपत्रच काढलं जात नाही. एवढंच नाही तर संस्थेमध्ये कधी नोटीस पाठवलं जात नाही, सर्वसाधारण सभेमध्ये ड्यू डेटचा कधी ठरावही झालेला नसतो. ही गोष्ट सुद्धा समजून घेणं अतिशय आवश्यक आहे की मागणीच जर केली नाही तर त्या संबंधित व्यक्तीने मेंटेनन्स भरण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मागणी करणं हे समितीचं काम आहे. मेंटेनन्सची मागणी करणं, बिल देणं किंवा नोटीस पाठवणं हे संस्थेच्या समितीचं काम आहे, जबाबदारी आहे. आणि तीच जर जबाबदारी पार पाडली नसेल आणि ऐन निवडणुकीच्या वेळेस जर त्या संबंधित सभासदाला उमेदवारी अर्ज भरला म्हणून थकबाकीदार ठरवण्यासाठी अशा प्रकारचं प्रमाणपत्र दिलं असेल तर त्याची खात्री निवडणूक अधिकाऱ्यांनी करणं अतिशय गरजेचं आहे. याबरोबर जर तुम्ही असे सभासद आहात जे निवडणुकीला नामनिर्देशन पत्र भरणार असाल, उमेदवारी अर्ज भरणार असाल, तर तुम्ही ज्या दिवशी उमेदवारी अर्ज भरणार आहे तिथपर्यंत तुम्ही तुमची जी काही थकबाकी म्हणून असेल ती तात्काळ भरली पाहिजे, कारण ती भरल्यानंतर तुम्ही संस्थेचे थकबाकीदार राहत नाही. त्यामुळं तुमचा अर्ज बाद होण्याची शक्यता पूर्णतः मावळते. म्हणजे अर्ज भरायचा त्या दिवशी सुद्धा तुम्ही थकबाकी भरू शकता. त्याचबरोबर हे जे प्रकरण आहे मावळच्या society चं, त्या मावळच्या society मध्ये झालं काय होतं की अशा चार सदस्यांचे जे अर्ज नाकारले गेले होते, नामंजूर केले गेले होते, त्यांनी अर्ज भरणं शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज भरण्याचे पाच दिवस असतात, त्यातला शेवटच्या दिवशी त्यांनी अर्ज भरत होते. त्यावेळेस त्यांनी बँकेद्वारे ऑनलाईन पेमेंट करण्याचा प्रयत्न केला, बँकेच्या माध्यमातून, यू पी आयच्या माध्यमातून, बँक ट्रान्सफर करण्याच्या माध्यमातून. तर त्या दिवशी त्या ठिकाणी नेटवर्क समस्या असल्यामुळं कोणीही मेंटेनन्स रक्कम भरू शकलं नाही. मात्र त्यांनी दुसऱ्या दिवशी ती रक्कम भरून टाकली. मात्र निवडणूक अधिकाऱ्यांनी ती बाब ग्राह्य धरली नाही की त्यांनी दुसऱ्या दिवशी उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत संपून गेली, त्यांनी अर्ज भरला, मात्र दुसऱ्या दिवशी त्यांनी ती संपूर्ण रक्कम भरली होती. ती बाब निवडणूक अधिकाऱ्यांनी लक्षात घेतली नाही, त्यांना दाखल्याच्या आधारे त्यांचा अर्ज नाकारला आणि मग त्यांना जे उमेदवार चार होते त्यांचा अर्ज हा नाकारला गेल्यामुळं ते व्यथित झाले. मग सहकार कायद्याचं कलम एकशे एकशे बावन्न अ मध्ये तरतूद आहे की अशा प्रकारे उमेदवारी अर्ज नाकारला गेला तर मग तुम्ही तुमच्या इथला जो कोणी सहाय्यक निबंधक असेल किंवा उपनिबंधक असेल यांच्याकडे अपील दाखल करू शकता.
तर त्यांनी तीन दिवसामध्ये ती अपील दाखल करायची असते. तीन दिवसामध्ये अपील दाखल केली, त्याचा लगेचच निकाल दहा दिवसामध्ये लागत असतो. तर त्यांनी अपील दाखल केल्यानंतर निबंधकांनी त्या चौघांनी जी समस्या सांगितली की आम्ही रक्कम पूर्ण भरलेली आहे, मात्र ऑनलाईन रक्कम भरताना अर्ज ज्या दिवशी भरला त्या दिवशी भर अडचण आल्या कारणानं आम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकलो नाही, आम्ही तो प्रयत्न केला होता, परंतु आत्ता आम्ही थकबाकीदार नाही. तर या एकूण प्रकरणामध्ये निबंधकांनी निकालाच्या दिवशी कोणीच थकबाकीदार नाही, खूप प्रकरणाच्या खोलापर्यंत जाण्याचा प्रयत्नच केला नाही त्यांनी आणि चारही उमेदवारांचे अर्ज त्यांनी स्वीकारायला लावले आणि महत्त्वाचं म्हणजे हे चारही उमेदवार निवडणुकीमध्ये जिंकून आले. आता राहिला भाग त्यांचा, ते थकबाकीदार नक्की होते का, किंवा प्रत्येक उमेदवार ज्याचा अर्ज नाकारला गेला तो किती महिन्याचा थकबाकीदार होता, मग त्या संस्थेने कधी ड्यू डेटचा ठराव पास केला होता का, संस्था मागणीपत्र पाठवत होती का, बिल पाठवत होती का, नोटीस पाठवलं होतं का, याच्यावरून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती उहापोह झाला असता. ते थकबाकीदार असल्याचं ठरवण्यामध्ये थोडा कायद्याचा किस पाडला गेला असता तर या प्रकरणामध्ये अनेक रोचकता निर्माण झाली असती, प्रकरण अधिक रोचक झालं असतं. परंतु उमेदवारी अर्ज मंजूर केले गेले आणि चारही उमेदवार निवडून आले, शेवटही गोड झाला. त्यामुळं तुम्ही जर सहकारी गृहनिर्माण संस्थांची निवडणूक लढवण्याचा विचार कराल, जेव्हा कधी कराल, तेव्हा ज्या दिवशी तुम्ही उमेदवारी अर्ज भरणार आहे त्या दिवशी तुम्ही तुमची संपूर्ण थकबाकी, तुम्ही थकबाकीदार या व्याख्येमध्ये बसता किंवा न बसू, तुम्ही ती पूर्ण थकबाकी भरली पाहिजे. आणि संस्थेचा एक सदस्य म्हणून निवडून येण्यासाठी संस्थेचं देणं तुम्ही वेळेत नेहमीच दिलं पाहिजे. धन्यवाद.